बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये हत्यांचं सध्या सत्र सुरू आहे. पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. कोम्बिंग ऑपरेशन राबवून 46 गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली. उपराजधानी सुरू असलेल्या हत्यांच्या सत्रामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागले आहेत. नागपूर पोलिसांनी गेल्या 24 तासामध्ये विविध भागांमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन राबवून 46 गुन्हेगारांना अटक केली आहे. तर 257 गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. झोन 5 मध्ये सर्वाधिक गुन्हेगार आढळलेले आहेत. 4 गुन्हेगारांना शस्त्रांसह पोलिसांनी पकडलेले आहे. अवैध दारू विक्रीचे 10 गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी 225 गुन्हेगारांच्या घरांवर छापेमारी करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. तेजस मोहातुरे आपले प्रतिनिधी नागपूरहून जोडले गेलेले आहेत. तेजस, सध्या नागपूरमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सध्या जोरात सुरू आहे आणि विविध ठिकाणी जाऊन पोलिसांच्या धडक कारवाया देखील सुरू आहेत. सविस्तर.
नक्कीच नागपूर पोलिसांनी गेल्या 24 तासात विविध भागात कोम्बिंग ऑपरेशन राबवलं आणि 46 गुन्हेगारांना अटक केलेली आहे. उपराजधानीत जर बघितलं असेल तर हत्येच्या सत्रामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर कुठेतरी प्रश्न निर्माण उपस्थित होते. यातच आता पोलीस ऍक्शन मोडवर आली आणि गुन्हेगारांना आळा कसा बसावा यासाठी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. 257 गुन्हेगारांची झडती घेण्यात आली. त्यामुळे नागपूर शहरातील विविध भाग आहेत जे अतिसंवेदनशील भाग मानले जातात, अशा ठिकाणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आहे. तर झोन 5 मध्ये सर्वाधिक गुन्हेगारांना आढळून आले आहेत. तर अनेक गुन्हेगार त्यामध्ये अवैध दारू विक्री करणारे असतील किंवा जुगार खेळणारे असतील, असे विविध जे गुन्हेगार आहेत त्यांना सुद्धा पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान अटक केली आहे आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. तेजस,
अगदी तेजस, पण ह्या कारवाया सध्या पोलिसांकडून सुरू आहेत. नागपूरतल्या कोणत्या भागांमध्ये या सध्या कारवाया सुरू आहेत?
नागपुरातील जे अतिसंवेदनशील भाग आहेत अशा भागामध्ये एका अर्थाने संपूर्ण कारवाया सुरू आहेत. त्यामध्ये जर बघितलं असेल तर हुडकेश्वर आहे, सीताबर्डी आहे, अंबाझरी आहे, यशोदानगर आहे, पारडी पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले जे काही वस्त्या आहेत त्या ठिकाणी संपूर्ण सर्वात जास्त हे कारवाई सुरू आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर झोन 1 मध्ये अविनाश भुसारी यांचा खून झाला, त्यानंतर सुद्धा पोलीस ऍक्शन मोडवर आली आहे आणि त्या संपूर्ण संदर्भात हिरणवाड टोळीचा भाग असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना मिळेल. त्यावेळी त्यांनी चमडिया वस्ती असेल किंवा झोन 2 मध्ये असलेले वसंतराव नाईक झोपडपट्टी असेल, पांढराबोडी वस्ती असेल, अशा वस्तींमध्ये जाऊन पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. तेजस,
अगदी तेजस, पण अनेक भागामध्ये सध्या पोलीस कारवाई करतायत, कारण मोमिनपुरामध्ये जो हिंसाचार झाला त्यानंतर पोलीस अधिक सक्रिय झालेत असं वाटतंय की याआधी देखील अशा कारवाया नागपूर पोलिसांकडून सुरू होत्या?
या अगोदरी सुद्धा अशाच प्रकारच्या कारवाया सुद्धा नागपूर पोलिसांनी केल्या. ज्यावेळेस नागपूर पोलीस आयुक्त अमितेश कुमार ज्यावेळी नागपुरात होते त्यावेळेस त्यांनी या गुन्हेगारांना आळा बसवण्यासाठी असेच पावले उचलले होते. त्यावेळी जर बघितलं असेल तर संतोष आंबेकर जे कुख्यात गुन्हेगार आहेत, रणजित सफेलकर असेल, अशा गुन्हेगारांना सुद्धा आळा बसवण्यासाठी अमितेश कुमार यांनी पावले उचलली होती. तेच आता कुठेतरी नागपूर पोलीस ऍक्शन मोडवर येऊन 46 गुन्हेगारांना अटक केली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.